व्हिडिओची सुरुवात करताना एक गोष्ट बोलतो की काही गोष्टी Casual Approachमुळे घडतात. Casual approach चांगला नसतो, म्हणून आमच्या विद्यार्थ्यांनी Casual Approach दूर राहावे. माझ्या प्रत्येक स्टुडंटनी, माझ्या व्हिडिओ पाहणाऱ्या त्या विद्यार्थ्यांनी आपल्या अप्रोचमध्ये चेंज करावा ह्या हेतूने आजचा व्हिडिओ बनवतोय. आजचा व्हिडिओ बघत असाल, बघितल्यानंतर फक्त काही गोष्टीवर लक्ष ठेवा, कारण की फक्त काय बदलत असेल आणि आपलं आयुष्य बदलत असेल तर त्या अप्रोचमध्ये बदलतं. तुमचा अप्रोच कसा आहे, प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची दृष्टिकोन कसा आहे, ह्याच्यावरूनच सगळं तुमचं जग उद्याचं बदलणार आहे. सो विद्यार्थ्यांनो, अप्रोच बदला, जग बदलेल. हे कन्सेप्ट खूप पूर्वीपासून चाललेलं, वेगळं काही नाहीये. आज मला असं हा व्हिडिओ बनावं असं का वाटलं, कारण मी आज बऱ्याच विद्यार्थ्यांची संवाद ओरल प्रॅक्टिकलच्या माध्यमातून साधला, तर मला असं काय जाणवलं की विद्यार्थ्यांमध्ये फरक काय, विद्यार्थी तेच आहेत, त्याच वर्गामध्ये आहेत, बी मध्ये असतील, टी मध्ये असतील, एस सी मध्ये असतील, कोणत्याही याच्यात असू द्या किंवा बारावी नंतर एक्झाम देऊन इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायला आलेले असतील, सगळे विद्यार्थी जवळजवळ सारखेच आहेत, फक्त बदल आहे अप्रोचमध्ये. अप्रोच कुठे बदलतोय की त्यांना त्या वेळेची, त्या संधीची किती किंमत आहे, ह्या सगळ्याचा फरक फक्त विद्यार्थ्याच्या अप्रोचमध्ये दिसतोय. म्हणजे प्लेसमेंटला कोण जातोय, कोण बसतंय, कोण एक्झाम देतोय, कोण क्लिअर होतंय, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय दिसतोय, फक्त अप्रोच. आता बेसिक माहीत नसणं किंवा नॉलेज नसणं किंवा थोड पाठीमागे असणाऱ्या विद्यार्थ्याला थोडंसं बाजूला ठेवू, पण जे विद्यार्थी सगळं करूनही पाठीमागे राहत असतील किंवा प्रेसमध्ये उतरतच नसतील, अशा विद्यार्थ्यांमागे फक्त अप्रोचची कमी आहे. त्यामुळे अप्रोच बदलला तर सगळं काय बदलणार आहे. आता अप्रोच म्हणजे काय, तर तुम तुम्ही काय करताय आता विद्यार्थी बरेच जण मी पाहतोय, तर ते काय करतात तर की वेळेची व्हॅल्यू करत नाहीये, उद्या करू, जो एक्झाम जवळ आल्यानंतर अभ्यास करू, त्याच्याबरोबर त्याच्यानंतर काय, कुठं आयुष्यात खूप टाइम आहे, जॉब मिळवण्यासाठी खूप टाइम आहे, का आत्ता थोडा आम्ही प्रयत्न केला, हातपाय हलवले तर आम्हाला जॉब भेटणारच आहे. एक विद्यार्थी आज मला असं भेटला की त्याच्यामुळे मला आज व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा मिळाली. त्या त्याचं म्हणणं काय होतं की सर, मला तर या गोष्टीचं माहितीच आहे, मी थोड्या दिवसात त्याच्यावर अभ्यास करेन, काही दिवसात मी त्याच्यावर काम करून उद्या मी त्या क्षेत्रात यशस्वी होईन. कदाचित तो त्या दृष्टीने त्या ह्याने पुढे जाऊही शकतो, मला त्याच्यात नो डाऊट आहे. पण माझा त्याचा अप्रोच फक्त हा आहे की त्याचा कॉन्फिडन्स चांगला होता, पण त्याच्या बाबतीत एकच गोष्ट मला अशी खटकली किंवा जाणवली की तो उद्याच्या भरोशावर खूप बसलेला आहे. आज त्याच्यासाठी तो काही प्रयत्न करत नाही. फक्त हा त्याचं त्याला काय वाटतंय की कधी ना कधी त्याच्यात सुधारणा करून ते होईल. पण गेलेला वेळ माघारी आणता येत नाही विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या. विद्यार्थ्यांना त्या त्या वेळेत त्या त्या गोष्टी करणं खूप गरजेचं असतं, हे तुम्हाला लक्षात घ्या. कारण की जग इतकं फास्ट बदलतंय. आपण त्याचबरोबर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीत हे बोलत असतो. ए आयमुळे जग किती लवकर बदलणार आहेत आणि किती जगात बदल घडणार आहे हे लक्षात घ्या. तुम्ही आज आजही जर उद्या बघू परवा बघू अशा सिच्युएशनमध्ये असताल तर तुम्ही खरंच अप्रोच चेंज करण्याची गरज आहे. कारण की अप्रोच जर फक्त कॅज्युअल राहिला तर Casual approach खूप साऱ्या गोष्टीमध्ये तुम्हाला हानिकारक ठरू शकतो. कारण की त्याला काय होतंय, बघू पुढे, असे खूप साऱ्या कॅज्युअल स्टेटमेंट मी ऐकतो. सर काय त्याला काय होणार आहे, आमचं कॉलेज असंच आहे किंवा काय, असे बऱ्याच मुलांच्या प्रतिक्रिया येतात की जिथं मुलं स्वतःला कमी, परिस्थितीला जास्त दोष देत असतात की सर जाऊ द्या, होईन की करेन की मी अभ्यास, त्याला काय होतंय, अशाच टोनमध्ये मुलं जास्त आजकाल बोलत असतात. ह्या टोन हा टोन त्या परिस्थितीला ठीक आहे, पण त्या टोनमधून ते शिकत काही नाही. त्यांना त्याचे परिणाम रिझल्टमध्ये बघायला लागतात बऱ्याच गोष्टीमध्ये, जसं की प्लेसमेंटमध्ये असेल त्यावेळेस हा टोन त्यांना <coughs> खूप हानिकारक ठरतो. म्हणून Casual approach तिथपर्यंत ठीक आहे जिथपर्यंत तो हानिकारक होत नाही. कारण की जर तुम्ही एक्झामच्या आधी एक महिनाभर जागे झाले तर एक्झाम व्यवस्थित जाणार आहे. प्लेसमेंटचे डेट्स आल्या त्याच्या आधी थोडीशी तयारीत असताना आणि प्लेसमेंटला बसले तर तिथपर्यंत तुमचा Casual approach ठीक आहे. पण वेळ निघून गेली तरीही Casual approach राहिला तर मात्र मग तुम्हाला त्याचे परिणाम पुढे भविष्यात खूप भोगावे लागतात. हे अनुभवातून आणि बऱ्याच पाहिलेल्या घटनातून मी बोलतोय, लक्षात घ्या. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय होतंय त्याने काय फरक पडतो असे स्टेटमेंट खरं तर देणं बंद करावं, कारण की जनरल स्टेटमेंट असतात. मी साधं एक उदाहरण घेतो अटेंडन्सच्या बाबतीत. विद्यार्थीचं स्टेटमेंट कसं, सर एक दिवस नाही आलो तर काय होणार, सर एक लेक्चर नाही केलं तर काय होणार आहे, सर मी दोन तीन लेक्चर नसेल तर काय होणार आहे, सर मी ॲट the एंडमध्ये सगळं कव्हर करू शकतो, सर को यूट्यूबवर खूप साऱ्या लेक्चर सिरीज आहेत ज्याच्यातून आम्हाला बेसिक्स असू द्या किंवा तयारी करण्याची साधने मिळत आहेत, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मी सगळं रिकवर करू शकतो, अशा विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स आहे की गैरसमज आहे हेच मला समजून येत नाहीये. कारण तसे रिझल्ट लागलेले पण दिसत नाहीयेत, त्या तसे रिझल्ट मुलांकडून आउटपुटच्या स्वरूपात आलेले पण दिसत नाहीत, असं मी बरेच वेळा पाहतो. आणि आत्ता सध्याची परिस्थिती अशी की ज्या मी एस पी पी यूच्या ज्यावेळेस ओरल घ्यायला जातो त्यावेळेस पाहतो विद्यार्थी त्या स्टेजमध्ये असतात की जे सबमिशनपर्यंत कोणत्याही पुस्तकाला हात लावलेला नसतो, कोणत्याही टचमध्ये नसतात, ते <coughs> काही एक्झामचे क्वेश्चन किंवा वायवाचे पन्नास शंभर क्वेश्चन काढतील आणि त्याच्यावरच अभ्यास करून येतील. मग बेसिक काहीच माहीत नसतं की याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात. मग अशा परिस्थितीत काय होतं की उद्या जाऊन तिथे जाऊन फक्त ते वाट पाहत असतात की मी केलेला प्रश्न आला पाहिजे, मी केलेला प्रश्न विचारला पाहिजे. तेच चार पाच क्वेश्चन आले की माझी ओरल चांगली गेली. पण ओरल चांगली जाणं, ओरल वाईट जाणं हा वेगळा विषय. तुम्ही त्या परिस्थितीमध्ये प्रिपेअर किती करून गेला होता आणि तुम्हाला त्याच्यामधलं बेसिक्स आणि त्या तो विषय किती समजला हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे बरेच विद्यार्थी कॅज्युअली घेऊनच टाकतात, ती वेळ ती परिस्थिती काढून ते पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. सो मी परत एकदा सांगू इच्छितो की कॅज्युअली राहू नका. Casual approach खूप डेंजरस का आहे? कारण की ज्यांनी ज्यांनी त्याच्या लाईफमध्ये ह्या कॅज्युअल अप्रोचने वागलेले आहेत त्यांना पुढे जाऊन त्याची भरपाई करण्यासाठी वेळ घालवावा लागणार लागलेला आहे. त्याच्यामुळं असा कोणताही विचार करू नका. विद्यार्थी दशेत सिन्सिअर राहणं, अप टू डेट राहणं, त्या वेळेचं महत्त्व करणं हे खूप गरजेचं आहे. हे मी फक्त आज व्हिडिओ बनवण्यासाठी सांगत नाही आहे, तर हे मी स्वतःच्या डोळ्याने आणि पाहिलेल्या गोष्टीवरून आणि अनुभवातून सांगत असल्यामुळं विद्यार्थ्यांनी एकदा तरी याच्यावर विचार करावा. आणि करायचं काय मग? मग Casual approach बदलला की सगळं ठीक होईल का? नक्कीच ठीक होईल. का माहिती आहे? कारण Casual approach बदलला की तुम्हाला समजू लागेल की वेळेवर त्याच्याबरोबर त्या त्या टाईमला गोष्टी करण्याचा फायदा किती होतो. कारण की जर तुम्ही एक्झामच्या आधी एक महिना रेडी असतील किंवा ओरलच्या आधी पंधरा दिवस जागे झालेले असताल आणि प्रॅक्टिकल टाइम टू टाइम केलेले असतील तर तुम्हाला शेवटच्या मंथमधली शेवटच्या दहा पंधरा दिवसातली रश सामा रशचा सामना करावा लागणार नाही. आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी जर टायमिंगवर सगळ्या गोष्टी करत गेले तर त्यांना आधीच तर बऱ्याच जणांचं म्हणणं पण आहे की सिलेबस इंडस्ट्रीला पूरक नाही आहे, त्याच्या मागे आधीच मागे पडलेलो आहोत आपण, तर उद्या प्लेसमेंटसाठी तर खूपच त्याच्यामध्ये तफावत दिसते. पण त्याच्या आधी जो विद्यार्थ्यांनी विचार केला की आपल्याला आत्तापर्यंत जेवढं केलंय ते तरी प्रामाणिकपणे करायला हवं, मग त्याच्यानंतर मग जो गॅप राहिला तुम्ही स्किलच्या स्वरूपात, एखाद्या सर्टिफिकेशनच्या स्वरूपात, एक क्लासेस करून काही ना काही करून ते फुलफिल करा आणि पुढे जाईन. ह्या गोष्टी सध्या तरी होताना दिसत नाही बऱ्याच कॉलेजमध्ये, बऱ्याच ठिकाणी मी तेच पाहत आहे. विद्यार्थ्यांचा अप्रोच कदाचित पालकांच्याही लक्षात येत नाही, कारण त्यांनाही ते डेडलाईन्स किंवा त्याचं महत्त्व माहीत नसतं, कारण ते पण त्याच सिच्युएशनमधून गेलेले नसतात. मग जे <clears throat> आमच्यासारखे टीचर्स असतील ते एवढं जीव तोडून तळतळून का सांगतात की त्यांना त्या डेडलाईन्स त्या त्या गोष्टी माहीत असतात आणि त्यामधून विद्यार्थी जाऊ नये हा एकच प्रामाणिक उद्देश असतो. जर त्यावेळेस त्या मुलांनी ऐकलं आणि त्यातील बरेच विद्यार्थी टाइम टू टाइम काय टाइमच्या पुढे पण असतात, असे विद्यार्थी आहेत की <coughs> जे वेळेवर सावध होऊन आधी सगळं प्रिपरेशन करतात असे विद्यार्थी नक्की यशस्वी होतात. कारण की ते विद्यार्थी <clears throat> मी पाहिलेले आहेत की जे प्लेस झालेले विद्यार्थी असतील, सक्सेसफुल झालेले असतील, चांगल्या ठिकाणी नोकरी करणारे असतील किंवा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात यशस्वी असणाऱ्या विद्यार्थ्यांचा अप्रोच फक्त चांगला होता. त्यांनी जे आहे त्याला पॉझिटिव्ह घेऊन त्याच्या रिलेटेड नॉलेज घेऊन आपल्या क्षेत्रात प्रगती केलेली दिसते. त्यामुळे विद्यार्थ्यांना फक्त एकच गोष्ट करायची आहे की पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून काय होतंय, त्याने काय फरक पडतो, सारखी स्टेटमेंट असतील किंवा त्या त्या मोमेंटला एकदम शांत सुस्त पडून जमणार नाहीये, तर ॲक्शन टाईममध्ये ॲक्शन ही झालीच पाहिजे. जर तुम्ही ॲक्शन टाईममध्ये शांत राहिले तर मग मात्र मग त्याचे परिणाम भोगावे लागतात. कारण की इंजिनिअरिंग असू द्या किंवा कोणतंही क्षेत्र असू द्या, प्रत्येकाला त्या त्यावेळेस पळणं गरजेचंच आहे. शिक्षण फक्त आता शिक्षणाच्या बद्दलच बोलून शेवट करतो मी माझ्या व्हिडिओचा. शिक्षण आधी फक्त काय होतं, नॉलेज घेऊन एक प्रकारचं बेसिक थिंग होते, शिक्षण एक गरज होती. आज शिक्षण चा दुसरा पैलू असं पण झालं की ते कॉम्पिटिशन झालेलं आहे. शिक्षण घेतलं पाहिजे, पण त्याच्यापेक्षा क्वालिटी स्किल बेस्ड शिक्षण घेतलं पाहिजे. इथपर्यंत जाऊन आता आपली वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून अप्रोच जर आपला कॅज्युअल ठेवला तर मात्र त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागते. सो मला आज जे वाटलं त्याच्यातून मी मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. कारण Casual approach बाबतीत मी पहिल्यापासून सांगतोय की जे चार वर्षात बऱ्याच स्टुडंटचा ते कॉलेज लाईफमधला अप्रोच असतो तो चेंज होणं खूप गरजेचं आहे. त्यांना या सगळ्या गोष्टीची गरज वाटणं खूप गरजेचं आहे. त्यांना गरज वाटली तर दुसरे कोणीही नाही, ते स्वतःच स्वतःचे निर्णय घेऊ शकतात आणि आपलं यश यशापर्यंत जाऊ शकतात. म्हणून खूप काही करायचं नाहीये. अप्रोच बदला, वेळेवर काम करा, वेळेवर अभ्यास करा, वेळेवर सगळी काम पूर्ण करा, प्रॅक्टिकल वगैरे तर त्या त्या टायमिंगला पूर्ण करा, अटेंडन्स, कॉलेज सगळ्या गोष्टी जे ठरवून दिलेल्या आहेत, जे एन्व्हायरमेंट तुमच्यासाठी क्रिएट केले त्याच्यातून जावा. आणि एन्व्हायरमेंट नसेल तर ज्याचं वर्ष वाया गेलं त्याला विचारा, त्याला समजेल की एन्व्हायरमेंट नसल्याचे किती तोटे आहेत. ह्या गोष्टी हा अनुभवाने लक्षात येतात, हळूहळू सगळ्यांच्या लक्षात येतील. हा व्हिडिओ मार्गदर्शक म्हणण्यापेक्षा फक्त एक माहिती देणार आहे, त्याच्यामुळे ज्यांना आवडेल त्यांनी लाईक करा आणि जर कोणाच तुम्हाला मदत करायची असेल त्याला पाठवा आणि त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं तर तेवढंच एक सबस्क्राईब वाढेल, त्यामुळे नक्कीच दुसऱ्याला पाठवा. धन्यवाद.